नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सरकारी जंगलातील शिसव तोडीचा पर्दाफाश, चौलच्या चार जणांवर गुन्हा दाखल, वनविभागाची कारवाई. दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री नागाव फॉरेस्ट परिक्षेत्रातील अधिकाऱ्यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे चौल भवाळे येथील श्री दत्त मंदिर परिसरातील शासकीय राखीव जंगलातून बेकायदेशीररित्या शिशव प्रजातीचे वृक्ष तोड जात असल्याचा तोडले जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. वनविभागाने क्षणाचाही विलंब न करता मोहीम राबवत चौघांना ताब्यात घेत कारवाईचे गाजर उडवले. ताब्यात घेतल्यानंतर या इस्मानी गुन्ह्याची कबुली दिली असून शासकीय मालमत्तेची लूट होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. ताब्यात घेतलेले आरोपी मनोज सुभाष खारकर राहणार चौल, राकेश किसन भोईर राहणार चौल, अजय अनंत शेळके राहणार सराई, माधव मुकुंद बापट राहणार चौल. वनविभागाने घटनास्थळी आणि संशयित आरोपीच्या घरामागील जागेतून एकूण चौदा नग शिसव लाकूड तसेच वाहतुकीसाठी वापरलेले Tata A C M H zero six A G eight eight five three वाहन जप्त केले आहे. सदर प्रकरणात भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्ते सत्तावीसनुसार Chaul C four five twenty five असा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोज खारकर याचा मूळ व्यवसाय माड तोडण्याचा असून तो याआधीही खाजगी मालकीच्या जमिनीतून परवानगीशिवाय झाडे तोडण्याचा प्रकार करत होता. राकेश भोईर हा सरकारी व खाजगी जमिनीवरील झाडे हुडकून त्याची माहिती खारकरला पुरवत असे. हा अवैध माल अजय शेळके यांच्या मालकीच्या वाहनाने वाहतूक करण्यात येत होता. या टोळीचा जंगल लुटीचा गुन्हेगारी इतिहास वनविभागाच्या रडारवर असल्याने हा धडाकेबाज सापळा आखण्यात आला. माधव बापट याने आपल्या घरातील फर्निचरसाठी शिसव लाकडाची मागणी खारकरकडे केली होती. त्यानुसार त्याला बेकायदेशीररित्या कापलेले काही लाकूड पुरवण्यात आले. सदर कारवाईत माननीय उपवन संरक्षक राहुल पाटील, सहाय्यक वनसंरक्षक भाऊसाहेब जवरे व वनपरिक्षेत्र अधिकारी नरेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक अधिकारी मौलेश तायडे, उदय हटवार, विजय पाटील, प्रभाकर भोईर, दत्ता कोळेकर आणि वॉचमन स्टाफ यांचा सक्रिय सहभाग होता. वनसंपत्तीची ही पद्धतशीर लूट व जंगलातील शिसव वृक्षांची अवैध कत्तल हे गंभीर पर्यावरणीय संकट असून याविरोधात कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. सध्या चौकशी सुरू असून पुढील कारवाईसाठी वनविभाग सज्ज आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश फुंडेंसह तृप्ती भोईर, चौल, रेवदंडा.